zubaida सत्यघटनेवर आधारित चित्रपट आहे. zubaida ही 1947च्या आसपासच्या काळातील व्यक्ती. तिचे वडील क्वासिमभाई मेहता हे बोहरा मुस्लिम समाजातील बिझनेसमॅन होते आणि आई फैझाबाई ही एक सिंगर होती आणि एवढ्या श्रीमंत बापाची एकुलती एक मुलगी zubaida. चित्रपटामध्ये zubaida सोडून बाकीच्यांची नावं बदलली आहे. कंस पूर्ण. चित्रपटामध्ये करिश्मा कपूरने जुबेदाची भूमिका साकारली आहे. करिश्माच्या अभिनयाबद्दल तर वादच नाही. करिश्मा जुबेदाचं पात्र साकारत असताना तर जुबेदाच्या आयुष्यात असं काय घटना घडतात की कोणाला तिच्या आयुष्यावर चित्रपट बनवावा असं वाटलं. zubaida चित्रपट पाहिल्यानंतर कमीत कमी पूर्ण एक दिवस तरी ती तुमच्या डोक्यातून जाणार नाही. जुबेदाला हिरोईन बनायचं असतं, पण वडील स्वतः फिल्म इंडस्ट्रीमध्ये असूनही तिला ह्या गोष्टीसाठी विरोध करतात. निमूटपणे इतर मुलींसारखी गप्प राहिली तर तिच्यात आणि इतर मुलींमध्ये फरक काय? zubaida rebellious आहे. तिने वडिलांच्या नकळत छोटंसं काम केलं सुद्धा. ती पुरेपूर प्रयत्न करते प्रतिकार करण्याचा, जरी तिलाच माघार घ्यायची आहे हे निश्चित असलं तरी. नंतर इच्छेविरुद्ध लग्न, तिथेही ती पुन्हा प्रतिकार करते, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते. पण एवढं सोपं असतं का ते? लग्न करते, एक मुलगा होतो, लगेच नवरा भारत पाकिस्तान फाळणीमध्ये पाकिस्तानला निघून जातो. तिचे वडील तिला आणि तिच्या मुलाला जाऊन देत नाहीत. पुन्हा आता ती एकटी पडते. पुढे एका पार्टीत तिला फतेहपूरचा राजा विजेंद्रसिंह भेटतो, खरोखरच्या जुबेदाला सुद्धा, आणि ते प्रेमात पडतात. राजा असल्यामुळे त्याच आधीच एक लग्न झालेलं असतं. जुबेदाचे आई वडील लग्नाला परवानगी तर देत नाही, पण कुठेतरी विरोधही करत नाही. तिला सांगण्यात येत की तू जाऊ शकतेस, पण तुझ्या मुलाला घेऊन जाता येणार नाही, का तर मुलाला हिंदूच्या घरात वाढून देणार नाही. माणसाला नेहमीच सुखाची किंमत मोजावी लागते. इथे तिला मुलाचा त्याग करावा लागतो. पुढे ती राजा सोबत लग्न करते सुद्धा. राजाचंही प्रचंड प्रेम आहे तिच्यावर, पण ती मुसलमान असल्यामुळे जर हिला बाहेर सोबत नेलं तर प्रजा नाराज होईल, म्हणून तिला तसा एक नॉर्मल बायकोचा, राणीचा दर्जा मिळत नाही. वरून राजघराण्याचे पण कडक नियम. ह्या सर्वांमध्ये तिला आपण शोभेची वस्तू बनून बसलो आहोत का असं वाटतं. पण zubaida शांत बसणाऱ्यातली नाही. स्वतःच हक्क, सुख ती हिसकावून घेणाऱ्यातली आहे. ह्याच दरम्यान तिची आई तिच्या मुलाला भेटायला घेऊन येते आणि मुलगा तिला ओळखतच नाही आणि रडायला लागतो. त्याच्या दृष्टीने ती एक परकी बाई असते आणि जेव्हा आपला मुलगा आपल्याला ओळखत नाही तेव्हा zubaida तुटून जाते आणि तिला नक्की प्रश्न पडतो की आपण आयुष्यात नक्की काय मिळवलं. काही लोक असतात ना की त्यांचं विश्व हे फक्त त्यांच्या आवडत्या लोकांमध्येच असतं, त्यांना बाकीच्या जगाच्या रहदारीचा, नियमांचा काही फरक पडत नाही.
आणि त्यांच्या आयुष्यातील लोकांविषयीही प्रचंड पजेसिव्ह. तशीच झुबेदा, तिला जगाशी काही घेणं देणं नाही. आपल्या नवऱ्याने फक्त आपल्यावरच प्रेम करावं. जेव्हा की त्याच आहे सुद्धा, पण तो समाजासाठी जेव्हा पहिल्या बायकोसोबत समाजात वावरतो आणि आपल्यासोबत नाही, ही गोष्ट तिला सहन होत नाही आणि कुठेतरी आपण शोभेची वस्तू बनून राहिलो आहे असं तिला सतत वाटत राहतं. आणि असंच एक दिवस हट्टाने राजासोबत भांडण करून हट्टाने त्याच्यासोबत विमानाने दिल्लीला जाण्याचा निर्णय घेते आणि ह्याच विमानाचा अपघात होतो, ज्यात झुबेदा आणि राजा दोघे मरण पावतात. झुबेदा कोणाला स्वार्थी वाटेल, पण मला ती नेहमी एक अशी स्त्री वाटते जी एक त्यागाची मूर्ती नसून आपल्यालाही आयुष्यात खुश राहण्याचा अधिकार आहे आणि त्या सुखासाठी ती भांडणारी आहे, स्वतःचं सुख भांडून घेणारी आहे, पजेसिव्ह आहे. आयुष्यात आपल्यावर आणि फक्त आपल्यावरच आपल्या जोडीदाराने प्रेम करावं एवढीच तिची अपेक्षा आहे. पण कुठेतरी तिचा अपेक्षा भंग झाला. ही झाली कथा. जुबेदाची कथेने तुम्हाला किती प्रभावित केलं माहीत नाही. करिश्मा कपूरच्या लुकवर इतकं लक्ष दिलं आहे की प्रत्येक फ्रेममध्ये ती साक्षात बाहुली दिसते. आणि या करिश्माच्या, जुबेदाच्या कोणीही प्रेमात पडावं इतकी सुंदर, कोणालाही हवीहवीशी वाटणारी. त्यामुळेच जुबेदाच्या मनात नेहमी द्वंद्व असायचं की समोरची व्यक्ती नक्की तिच्यावर प्रेम करते की फक्त तिच्या सौंदर्यावर. आयुष्यात फक्त आपल्यावर खरं प्रेम करणार कोणीतरी असावं एवढीच तिची अपेक्षा. तिच्या आईची भूमिका निभावणाऱ्या सुरेखा सिक्री ज्यांचं चित्रपटात नाव आहे फयाजी. आईची भूमिका म्हणजे का दिल है मेरा, पत्थर का नहीं, अगदी अशीच. नवऱ्याला आजारी आहे आणि त्यासाठी दिल्लीला चालले हे सांगून वरचेवर मुलीला भेटायला जाणारी आई. सुरेखाजींनी कडक नवरा आणि हट्टी मुलगी यांच्या कचाट्यात सापडलेली हतबलची भूमिका योग्य साकारली आहे. कडक शिस्तीच्या वडिलांची भूमिका निभावण्यात अमरीश पुरींचा हात कोणी धरू शकत नाही. कुठेतरी आपणच आपल्या मुलीच्या अवस्थेसाठी जबाबदार आहोत हे माहीत असून सुद्धा स्वतःच्या तत्वांसमोर न झुकणारा पण कुठेतरी मनात खोलवर तिसर ठेवणारा बाप अमरीश पुरींनी उत्तम साकारला आहे. चित्रपटामध्ये करिश्मा कपूर आणि रेखाने वापरलेले दागिने हे खरे असून ते जयपूर राजघराण्यातील स्त्रियांचे आहेत.